सर नमस्ते, तुमची ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव दत्तात्रय सुभाष काळे, निमोणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
बरं सर, आपण हे जे बगीचा बघतोय, आता मागे एकदा आपण इथलं एक व्हिडिओ बघितलेला आहे तुमचा, तर साधारण एक 2, 2.5, 3 महिने झाले असतील.
हं. हां, झाले.
किती? 3 महिने झाले मला वाटतं.
3 महिने झाले.
बरं, त्यावेळेची कंडिशन आणि आजची कंडिशन बघता काय फरक वाटतोय तुम्हाला?
नाही, साईजमध्ये भरपूर फरक पडला आहे आणि माझ्याबरोबरच्या बागा होत्या ना, त्यांची साईज बरीच कमी राहिली माझ्यापेक्षा.
हां हां, अच्छा, म्हणजे आज आपण एप्रिल आहे, आज 10 एप्रिल आहे साधारण, बरोबर नाही?
एप्रिल. हां.
आणि आपण 3 महिन्यापूर्वी एक त्याचे एक बघितलं होतं आणि या तुमच्या हातात फळ दिसते बघा, एकदम डार्कनेस आहे.
हं. हां, हां. आहे ना.
तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं भाऊ?
नाही ना, आता निव्वळ रासायनिकवर चालण्यापेक्षा एवढा कलर एवढा येणार नाही.
बरं,
रासायनिकने बहुतेक पांढरा कलर दाण्याला जास्त प्रमाणात आहे.
राहतो, जास्त राहतो, म्हणजे कलर येत नाही या दिवशीच्या जे आहे हस्तबाराच्या याच्यामध्ये आणि
हां. हं. आणि आहे ना, बरोबर आहे ना. आणि सेटिंगला तर आपल्याला इतकं रिझल्ट चांगला भेटला की बस.
त्यावेळेचा.
हं.
मग आता झाडावरती साधारण आपण बघतोय सगळी साईज चांगली आहे.
बरं. हं.
किती साईज असेल साधारण?
आहे ना. हे बघा सर, हे 400-500चे फळ बघा.
बरं, आणि लोड किती आहे साधारण झाडा?
पहिलंच वर्ष आहे.
हां,
1.5 कॅरेट तर माल 100% भरायलाच पाहिजे ना तो.
1.5 कॅरेट म्हणजे 30 किलोपर्यंत.
मग
आता बघू आपण इथे झाड बघतोय, असं म्हणजे पूर्ण आतून झाकलेलं झाड आहे, बरोबर नाही?
हं. आहे नाही हे का?
आणि तुम्हाला जो नवीन एक्सपिरियन्स आला जे इतरांच्या बागेत तुमच्या मित्रांच्या, आणि इथं काय वेगळेपणा वाटला?
हां हां. नाही नाही, साईजला ते आपल्यापेक्षा बरेच कमी राहिले.
हां, अच्छा.
ह्याच्यावर साईज नाही कोणाचीच.
आणि त्यांचा खर्चाच्या बाबतीत तुम्ही बोलला तर ते कसं आहे
खर्च एवढाच बागेला 400 झाडांना कमीत कमी 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंत जातो रासायनिकचा.
रासायनिकचं
मी फक्त आपले सॉईल चार्जरचे फक्त 30 ते 35 हजार रुपये खर्च आला मला आपल्या टेक्नॉलॉजीचा 400 झाडांसाठी.
पूर्ण बागेसाठी? 400 झाडासाठी 30-35 हजार. अरे बापरे.
हां.
आणि रिझल्ट?
आणि रिझल्ट तर मग काय, रिझल्ट आपल्या समोरच आहे सर, काही जास्त सांगण्यापेक्षा.
<laughs> अच्छा, आता कोणतीही जर झाड बघितली तर आपण एकदम कॅनोपी आज एवढ्या उन्हामध्ये बघतोय आपण, तर कॅनोपी खूप चांगली आहे, साईज पण आहे मालाची.
हम्म. हां. आहे ना. हम्म.
तर जे आता बाकीच्या तुमच्या मित्रपरिवाराला जे काही या गोष्टींना सामोरं जावं लागलं.
आणि आत माल आहे सगळा सर, शेंड्याला असं ह्याला नाही ना.
हां, अगदी अगदी आतमध्ये माल आहे आणि साईज चांगली.
हम्म? हम्म.
अजून एक किती दिवस घेऊ शकतो साधारण?
जास्तीत जास्त 20 दिवस, 20 ते 25 दिवस.
20-25 दिवस. आणि कलर एवढा सुंदर आलेला आहे बघा अजून, म्हणजे एक 20-25 दिवस आहे, कलर पण सुंदर आलेला आहे.
हां, पण हे आपल्या समोरच आहे ना. हम्म.
तर तुम्ही जे खर्चाचं बोललात आता का तुमचा एक 30-35 हजार खर्च झाला आहे, बाकीच्यांचा खर्चाच्या तुलनेत आणि तुमच्या खर्चाच्या तुलनेत किती फरक पडला असेल साधारण?
हम्म. साधारण तर पहिलंच वर्ष आहे आपलं, तरी 40 ते 50 हजाराचा खर्च राहतो, फरक राहतो ना सर.
हां, म्हणजे
आणि रिझल्ट असे नाहीत ना, नुसतं निव्वळ रासायनिक वापरून रिझल्ट असे नाहीत ना.
रिझल्ट येते नाही. आता
साईज तुम्हाला सांगितलं, साईज सगळ्यात कमी आहे. तीन तीन त्यांचे फ्लडनी पाणी देणं झालं, माझं आता पहिलंच पाणी दिलं.
पहिलं पाणी दिलं तुम्ही फ्लडनी, बरं.
हां
आणि जे आता झाडाची ग्रोथ झालेली, हेल्थ झालेली, तिचं काय वाटतं तुम्हाला?
हां. झाडाची ग्रोथ तर एक नंबरच वाटते.
माल एवढा माल असून पण झाडाची ग्रोथ सुंदरच आहे.
आता आतमध्ये सुंदर आहे, म्हणजे आता शेंडे वगैरे सगळ्याच बाबतीत.
हा.
आता खालून बसल्यानंतर मालाची क्वालिटी कळते बघा. आता हे माल बघितले तर साधारण एकदम एक्सपोर्ट क्वालिटीचा आहे, बरोबर नाही?
आहे ना.
आणि साधारण आता तुम्ही बोलताय तुमच्या मित्रांचे खूप झाड आहे, तर त्यांचे काय रिझल्ट आहे?
यावर्षी एक आपला मित्र आहे, जवळजवळ 8,000 ते 8,500 झाड आहे त्याचे, पण आता आंबे भरतात आणि जवळजवळ निम्मे झाड फेल आहेत, सेटिंगच होत नाही.
हां, बरं. अच्छा. आणि
मग त्यांना बहुतेक पोषण कमी पडलं असं आता या झाडाला.
बरं, आता म्हणजे आता जो माल बघतोय आपण सगळा, याच्या निम्म पण सेटिंग नाही त्यांचं, असं तुम्ही म्हणताय.
नाही ना, नाही ना. आणि चौथ्या पाचव्या वर्षात झाड आहेत.
बरं, म्हणजे एवढ्या मोठ्या झाडात एवढी मोठी रिस्क घेऊन सुद्धा त्यांचं आहे ना. आणि खर्चाच्या बाबतीत तर काय ते कमी नसतील
नाही नाही, खर्च भरपूर आहे, खर्चाचा विषयच नाही काय.
मग?
खर्चाला लागेल ते खर्च करायला तयार आहेत. फक्त ते त्यांचं पण असंच म्हणणं आहे की बाबा टेक्नॉलॉजी भरपूर आहेत, पण आपलं विश्वास ठेवायसारखी टेक्नॉलॉजी नाही.
नाही.
मी म्हणलं मी तर पहिल्याच वर्षी विश्वास ठेवला आहे बा, ज्याला पटेल तो ठेवील, ज्याला नाही ठेवायचं तो नाही ठेवायचा, आपण कोणाला सांगायचं नाही.
हां हां, अच्छा. <laughs> बरं, पण तुम्ही एक व्हिडिओ बघतात, पण मग शेतकऱ्यांना
यूट्यूबला सगळेच बघतात सर आपलं व्हिडिओ. आणि हां, शेतकऱ्यांचे एक्सपिरियन्स पण अजून पण लोकांचं डोळं उघडणार की बा एक शेतकरी खोटा बोलल, दुसरा खोटा बोलल, असे सगळेच कसं काय खोटे बोलतील.
<laughs> हां, बरोबर आहे, अगदी बरोबर. आणि असं हे बघितल्यानंतर खोटं बोलणे किंवा एक तर काही विषयच नाही राहत.
काय नाही, कुठं बागेत कुठे पण फिरा ना, एक झाड दाखवतं असं पण काय नाही ना.
हां, आणि शेतकरी जे तुम्ही म्हणताय डोळे झाकपणे काम करताय, तर त्या संदर्भात म्हणजे तुमचं असं म्हणणं झालं की शेतकऱ्यांनी थोडंसं अभ्यासपूर्वक काम केलं पाहिजे आणि विश्वास ठेवला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं.
हां हां, अभ्यासपूर्वक केलं पाहिजे का. विश्वास. आणि एक टेक्नॉलॉजी एका शेतकऱ्याला काय झालंय, एका दिवसाचा रिझल्ट आला पाहिजे रासायनिक नाही असं झालंय, आणि त्याच्यामुळे ते थांबायला तयार नाही असा विषय.
हां हां, आणि बरं,
पण एक एक दोन वर्षाने अजून याला चांगला रिझल्ट भेटेल आपल्याला.
रिझल्ट 100%. आता तुम्ही रेस्टिंगपासून काम केलेलं नाही, बरोबर नाही?
नाही ना, बरोबर ना.
मागच्या आपण बघितलं तर तेव्हा तुम्ही डायरेक्ट काम स्टार्ट केलं तर फ्लावरिंगपासून नव्हती, मग ज्यावेळेस माहीत झाले त्यावेळेसपासून तुम्ही स्टार्ट केलेले, बरोबर नाही?
हां हां, त्याच्या अगोदर टेक्नॉलॉजी माहीत नव्हती. हो.
आता यावेळेस तुम्हाला माहिती आहे, मग तुम्ही रेस्टिंगपासून काम केलं तर पुढल्या अनुभव कसा काय वाटतो तुम्हाला, कसा येऊ शकतो?
नाही, 100% अनुभव चांगला देणार.
हां, सुंदर सुंदर माल आहे.
हे बघा, संपूर्ण आतमध्ये माल आहे.
आता टोटल एक महिन्यामध्ये साधारण हार्वेस्टिंग होऊ शकते, बरोबर नाही?
हो,
आणि माल पण साईज खूप चांगली आहे आणि रेस्टिंग पिरियडपासून काम केलं तर अर्ध तुम्हाला ग्रोथ त्यामध्ये.
आता यावेळेस रेस्टिंग पिरियडपासूनच काम करणार ना.
तर शेतकऱ्यांना एक तुम्ही आता जे बोललाय का विश्वास ठेवणे या गोष्टी, तर या संदर्भात काय वाटतं तुम्हाला आणखीन वेगळे?
म्हणजे
म्हणजे शेतकरी तुम्ही जसं बोललाय की शेतकऱ्यांनी टेक्नॉलॉजी विश्वास ठेवला पाहिजे, तर लोक ठेवते नाही, तर तुमचंही माल बघून असं वाटतंय का लोकांना का काय केलं पाहिजे किंवा काय नाही?
हां, नाही ना सर, 100% ठेवलंच पाहिजे ना कुठल्या तरी टेक्नॉलॉजी. तुम्ही रासायनिक दुकानदार सांगतो, तुम्ही आणून टाकताय, त्याचा रिझल्ट काय भेटतो बघत आहे का तुम्ही?
कधीच विचारलं नाही ते शेतकऱ्यांनी, कधीच बघितलंच नाही.
शेतकरी का हां हां, गेलं दुकानदार, दुकानदार म्हणणार आता हे वापरून बघा तुम्ही चुकला थोडं.
हां हां
नाही, 100% सर रिझल्ट आहेच आपल्या टेक्नॉलॉजीला.
हां, तसं तुम्हाला या टेक्नॉलॉजीमध्ये कुणी सांगत नाही की हे वापरल्यानंतर बघून घ्या, पुढल्या वापरा बघा, असं कुणी सांगत नाही आहे.
नाही ना,
तुम्हाला ते आपोआप रिझल्ट येतात आणि तुम्ही शेतकऱ्यांना सांगताय, शेअर करताय.
आहे आहे ना, बरोबर आहे.
आता हे बघा माल बघितला तर खूप म्हणजे आतून आहे, जे सनभरणीचा वगैरे परिणाम बऱ्यापैकी कमी आहे तुमच्या ह्याच्यात, नाही म्हटलं तरी चालेल, 2-5% तर असतंच.
हां हां,
परंतु आता जर बघितलं, आता एवढं दुपारच्या वेळेत आपण उन्हात काम बघतोय आणि माल बघतोय, असं सनबर्नी वगैरे हा जो प्रकार आहे खूप कमी आहे, कारण माल बराचसा आतून आहे आणि सावलीमध्ये गेल्यामुळं झाडे अजिबात ट्रेसमध्ये नाही एवढ्या मोठ्या ह्याच्यात.
हो हो, आतमध्ये असल्यामुळे. हा एवढा माल असून पहिल्या वर्षी झाड ट्रेसमध्ये नाही आणि आपलं झाड धराच्या अगोदर खत अजिबात कुठलंच घातलं नव्हतं ना आपण.
ट्रेसमध्ये. हां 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 म्हणजे पकडल्यानंतर सगळी प्रोसिजर चालू झाली ना, आज ही कंडिशन आहे खूप छान आहे.
पकडल्यानंतर. हां हां. आपल्या टेक्नॉलॉजीमुळेच म्हणजे एवढं सेटिंग व्यवस्थित झालं आणि साईज पण झाली.
तुमचं नक्कीच नक्की नक्कीच तुमचं मार्गदर्शन निश्चित सगळ्या शेतकऱ्यांचं फायद्याचं ठरेल.
हो, नमस्कार.
Thank you sir.